खोपोली नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निकालानंतर भाजप शिवसेना महायुतीने भरीव यश संपादन केले आहे. भाजपने यावेळी 8 पैकी 4 जागांवर विजय मिळवत शिवसेना महायुतीच्या 14 विजयी उमेदवारांसह नगराध्यक्षपदासाठी आवश्यक असलेल्या मताधिक्यात मोलाची भर घातली आहे. याबद्दल विजयी उमेदवारांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस परिवर्तन शहर आघाडीचा भाजप शिवसेना महायुती विरोधात पराभव झाल्याने खोपोलीकरांचा कल भाजप सेना युतीकडे असल्याचे स्पष्ट झाले आहे. आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक मोठ्या दिमाखात लढवण्यात आल्याने मतदारांनी भाजप सेना युतीवरील आपला विश्वास भरघोस मताधिक्याने देत सिद्ध केला. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपमधून प्रथमच महिला मुस्लिम नगरसेविका म्हणून सानिया शेख यांनी 1209 मते मिळवून विजय संपादन केला. या यशाबद्दल भाजप नेते यशवंत साबळे यांच्या प्रयत्नांचे आमदार प्रशांत ठाकूर आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांनी विशेष कौतुक केले. तसेच आमदार प्रशांत ठाकूर यांनी विजयी उमेदवारांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. तसेच बहुमताचा आकडा गाठण्यासाठी मार्गदर्शन आणि शुभेच्छा दिल्या. भाजप निवडणूक निरीक्षक ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, अल्पसंख्याक प्रभारी सय्यद अकबर तसेच यशवंत साबळे यांनी सर्व विजयी उमेदवारांसह माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे आशीर्वाद घेतले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, खोपोली निवडणूक निरीक्षक प्रभारी ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, माजी उपमहापौर सीताताई पाटील, सय्यद अकबर, भाजप नेते यशवंत साबळे, अविनाश तावडे, खोपोली भाजप शहर अध्यक्ष अजय इंगुळकर, महिला अध्यक्ष अश्विनी अत्रे यांच्यासह पदाधिकारी आणि खोपोली शहर भाजप मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.